Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
तुम्ही जनतेपर्यंत पोहोचून शाळेमध्ये बालकापर्यंत हे पाठ्यपुस्तकाचे वाटप करता, तर नेमकं त्याचे उद्दिष्ट काय?
नाही, भोकर मतदारसंघामध्ये त्याचं नेमकं उद्देश म्हणजे असा काहीच नाही. पहिलं पूर्वीपासूनच मला ते काहीतरी म्हणजे गोरगरिबांना दा दानधर्म करण्याची आवड असल्यामुळे मी हे आज तुम्हाला नवीन वाटायला तुमच्या तालुक्यामध्ये सुरुवात केली नाही. म्हणजे अर्धापूरमध्ये झालं, भोकरमध्ये, माझं मुदखेडमध्ये हे गोरगरिबासाठी प्रत्येक वेळेस काही ना काही आपण पुन्हा फुलाची पाकळी द्यावं म्हणून आपण ते प्रत्येक वेळेस धार्मिक कामं करता. त्या उद्देशानं कुठेतरी आज बुवा मुदखेड तालुक्याच्या बाहेर बी आपण निघायला पाहिजे म्हणून मुदखेड तालुका, भोकर तालुका आणि अर्धापूर तालुक्यामध्ये तिन्ही जागी गोरगरीब विद्यार्थी असतात, त्यांना वह्या मिळत नाहीत, पेन मिळत नाहीत, त्या दृष्टिकोनातून आपलं कार्य आहे. उद्देशाचं दुसरं कोणतं आहे?
आप- आपण जे हे कार्य चालू केलेलं आहे, तर जनतेमध्ये अशी चर्चा आहे की विधानसभेच्या तोंडावर हे काम चालू केलेलं आहे म्हणून चर्चा चालू आहे.
तर विधानसभा जवळपास म्हणजे आता सुरुवात झाली. माझं आता हे कार्य जवळपास तीन चार वर्षापासून माझे कार्य आहे. आता माझ्या तालुक्यामध्ये आता कोणी एखादे वारला असेल त्यांना बुवा आर्थिक मदत करणे, विधवा बाया असतील, विधवा बायाला मी जे हे करायचं, आता हे प्रत्येक गोष्टी केलेल्या आहेत. आता हे आपण उमेदवारी मागणं आणि हे करणं, आता लोकांचं म्हणजे पोटसूळ उठायला की बाबा हे या टाइमलाच का, पण माझ्या तालुक्यामध्ये कार्य झालेलंच आहे का? तुमच्या तालुक्यामध्ये माहिती नसल्यामुळे काही जणांचं म्हणणं तसं आहे.
तुमच्या तालुक्यामध्ये सामाजिक चळवळ ही मोठ्या प्रमाणात आहे, जे तुमच्या वाढदिवसानिमित्त मोठी महिलासाठी भेटवस्तू दिली आहे, त्या भेटवस्तूसाठी तुमच्या ग्रामीण भागामध्ये मुदखेड तालुक्यात तुमच्या नावाने वावा आहे. तुमचं काम सर्वात मुदखेड तालुक्यामध्ये चांगलं मानलं जातं. आणि तसंच हे कार्य आमच्या अर्धापूर असो, भोकर असो, हे कार्य करत त्यापर्यंत पोहोचेल.
नाही, आपण आता पहिलं मुदखेड तालुक्यामध्येच केलं. तर मुदखेड तालुक्यात गेल्या वेळेस बी माझा लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस होता, दोनशे चाळीस विधवा बायाला मी सन्मान केला, पुन्हा फुलाची पाकळी देऊन त्यांना सन्मानित केलं. त्याच्या अगोदर बी माझ्या गावामध्ये केलेलं आहे. आता कुठं आता तंड्यामध्ये आमचं वारलं होतं एक, म्हणजे त्यांच्या दोन मुली लग्नाच्या होत्या, त्यांना सुद्धा मी घर बांधून दिलेलं आहे. पुन्हा मंदिराचा जे विषय आहे, प्रत्येक जण माझ्याकडे मंदिराला यायचं, मंदिराला मी हा म्हणत नाही, पण ते भंडारे असतील, हे प्रत्येक कामं आमच्या मुदखेड तालुक्यात आहे. कुठेतरी आता मुदखेडच्या बाहेर बी आपण करावं या उद्देशानं आपण इकडे करत आहोत. आणि आता हे प्रोग्राम चालू केला म्हणजे दरवर्षी आपलं हे सतत चालू राहील. इलेक्शन जरी आपल्याला उमेदवारी जरी मिळणार गेली तरी हे सामाजिक कार्य माझे चालूच राहणार आहे यापुढे.
म्हणजे सामाजिक कार्य तुम्ही फक्त मुदखेडमध्ये करणार का भोकर मतदारसंघामध्ये?
नाही, आता तिन्ही तालुक्यामध्ये मी सामाजिक कार्य करणार.
म्हणजे आता विधानसभा झाल्याच्या नंतर पुढे हेच काय असंच कार्य चालू राहणार
आता जे माझी सुरुवात झाली प्रत्येक वर्षी माझा हेच कार्यक्रम आहे. आता पुढच्या वर्षी विधानसभा जरी झाली तरी प्रत्येक शाळेमध्ये हे जे वयाचा आणि पेनीचा कार्यक्रम आहे हे पुन्हा राबवले जाणार, दरवर्षी राबवले.
दरवर्षी?
भोकर मतदारसंघात तीन तालुक्यात तिन्ही तालुक्या ठिकाणी स्वतः वाडी तंड्याला जाऊन तुम्ही नागरिकांच्या मतदाराचा भेट घेता, त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रतिसाद भेटतो?
तर प्रतिसाद प्रत्येक मतदारसंघामध्ये चांगला आहे. फक्त लोकांची आता मतदारसंघाची काही भावना, काही कामं झाले नाहीत, त्याच्यावर थोडे लोक बोलले. आता भोकर मतदारसंघामध्ये आज आपलं अर्धापूर आणि मुदखेड भागामध्ये पाण्याची सुविधा झाली. माननीय शंकरराव चव्हाण साहेबांनी हे पाणी पाण्याची सुविधा केली. त्याच्यानंतर आपण अशोकराव चव्हाण साहेबांना भोकर मतदारसंघातून निवडून दिलं. पण हे शेतकऱ्याची हे पाण्याची भोकर तालुक्यामध्ये साहेबांना आतापर्यंत व्यवस्था केली नाही. फक्त मागणी शेतकऱ्याची एवढंच आहे की तुम्ही काही करा, आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्या, अशी लोकांची मागणी आहे. आणि त्या पद्धतीनं आपण जर आपल्याला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली दिली स दिली समजा आपण निवडून आलो, प्रधानांना आपण भोकर तालुक्यामध्ये पाणी कसं नेता येईल, भोशीहून लिफ्ट करून आपल्याला भोकर तालुक्यामध्ये पाणी आपल्याला घेऊनच जायचं आणि हे प्रयत्न आपले राहतीलच.
काँग्रेस पक्षानं तुम्ही काँग्रेस पक्षाकडे तुम्ही तिकीट मागताय का मुलीसाठी तिकीट मागताय?
नाही, माझ्या मुलीसाठी मागत आहे मी तिकीट. माझी मुलगी इंजिनिअरिंग आहे, आता यू पी एस सीची तयारी चालू आहे, मुलीसाठी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागत.
शेतकऱ्याचे कुठले प्रश्न तुम्ही जवळपास हाताळले का? त्या मतदारसंघात शेतकऱ्यापर्यंत काय पोहोचले? त्या मतदारसंघामध्ये भोकर तुम्ही शेतकऱ्यापर्यंत गेले, काही प्रश्न उद्भवले का तुम्हाला?
हम्म. तरी तेच आता शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न आहे पाण्याचा. भोकर तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, तो पाण्याची आम्हाला व्यवस्था करा. आता पाण्याची व्यवस्था तर मी अगोदर सांगितलं आहे, लिफ्ट करून आपल्याला पाणी भोकर तालुक्यामध्ये नेता येते, ती व्यवस्था करता येते. आता मुदखेडच्या भागामध्ये, मुदखेड तालुक्यामध्ये फुलशेतीचा जास्त जोर आहे, ते एक विषय आला आहे. पण अर्धापूर तालुक्यामध्ये आपले केळी जास्त उत्पन्न असल्यामुळं इथला एक बॉस केळीवर संशोधन काहीतरी हे केलं पाहिजे, तो यायला आहे. आणि जास्तीत जास्त आपल्या मतदारसंघामध्ये दोन तालुक्यामध्ये ऊसाचा जो प्रश्न आहे तो भयंकर अवघड प्रश्न आहे. म्हणजे आपण आज ऊस लावालो, जवळपास आपला ऊस की अठरा महिन्याच्या नंतर तुटला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्याची एवढी आर्थिक नुकसान होत आहे की जे ऊस एकरी पन्नास टन व्हायचा, आज अठरा महिन्याला गेल्याच्या नंतर कुठे एकरी तीसचे उतार यायला, म्हणजे वीस टन आपल्याला एकरी उतार कमी यायला हे लेट झाल्यामुळे. तेच जर बारा महिन्यामध्ये गेला तर जवळपास वीस टनाचंही जरी आपण पैसे म्हणलं तर पन्नास हजार पर एकरी शेतकऱ्याची पन्नास हजार रुपये नुकसान होते. हे का नुकसान होत आहे? आता हे बरेच शेतकऱ्याला काही गोष्टी त्याच्यामध्ये समजल्या. आपण सतत एका माणसावर जबाबदारी पूर्ण टाकली, त्यांचे व्यवहार जास्त झाले, त्यांना एकतर कारखान्याकडे बी बघता येत नाही, एकतर मतदारसंघात बी बघता येणार झाले, पुन्हा त्याची एजन्सी असं हे झाल्यामुळं ते व्याप वाढल्यामुळं त्या हे शेतकऱ्याचे नुकसान आहेत. कुठेतरी व्याप करण्यासाठी भोकरच्या मतदार जनतेनं यावेळेस काही की भोकर मतदारसंघातला नवीन इंजिनियर उमेदवार माझी मुलगी दामिनी दादाराव ढगे यांना पक्षानं तिकीट दिल्यास जास्तीत जास्त मतांना निवडून द्यावं, जेणेकरून आपल्याला कारखान्यामध्ये सुद्धा कसा शेतकऱ्याचा फायदा करता येईल त्या पद्धतीने आपण फायदा करू.
भोकर मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत आता इच्छुक आहेत, त्यांनी गाठी चालू केली आहे. तर ते मोठं आव्हान आहे तुम्हाला.
बाजू
माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यांची सुकन्या आहे विधानसभेसाठी आहे, त्यांच्यासोबत तुमचं काय योगदान आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम करता? जनतेसमोर जनतेला कसं पटवून देणार?
आता भो भोकर मतदारसंघामध्ये आपण जवळपास त्या घराण्यावर चाळीस वर्षापासून आपण निवडून देत आहोत. मग आज आमच्या सरकार नवीन उमेदवार फक्त गाठी भेटी घेत आहे, तर त्याने चाळीस वर्षापासून सत्ता भोगवल्याच्या नंतर त्यांना गाठी भेटी घ्यायचा काही प्रश्नच येऊ नये. त्याने जर विकास केला असेल, खरोखर जनतेचे कामं केले असते तर घरी बसून बी लोक त्यांना निवडून देतील. एवढी मेहनत कशाला करावं लागेल त्यांना? त्यांना एक धासकी पडले की आपण कुठंतरी प्रत्येक मतदारसंघाला आपण आतापर्यंत बनवलो, याही वेळेस बनवू, ह्या दृष्टिकोनातून त्यांना आता प्रचार करायचा. पण जनता, भोकर मतदारसंघातली जनता अजिबात त्या आता भूलतापाला बळी पडणार नाही.
परवाच्या दिवशी सुजयाला मराठा समाजाने नारेबाजी दोन्ही थांबवलं. मराठा आरक्षणासाठी खरंच तुम्ही उमेदवार झाल्यात किंवा निवडून आल्याच्या नंतर किंवा काय भूमिका ठेवणार त्यात मराठा समाजासाठी काय करणार?
नाही, आता जे नारेबाजी झाली ही गोष्ट म्हणजे चुकीचीच. प्रत्येक उमेदवार कोणी येऊ द्या, त्या गावामध्ये जाऊ द्या, त्यांची भूमिका मा मांडू द्या, प्रत्येकाने ते ऐकून घेतले पाहिजे. आणि विरोध हा करणं गोष्ट वेगळी झाली. गावातून म्हणजे आपलं ऐकून घ्या, तुम्हाला मतदान करायचं नसेल त्या कॅन्डिडेटला तुम्ही मतदान करू नका. पण गाव बंद हे म्हणजे हे योग्य वाटत, कुठंतरी आपल्याला त्या काळीमा फासल्यासारखं वाटतं, पण हे योग्य नाही. समजा प्रत्येक गावामध्ये माझी विनंती हेच राहील, कोणताही कॅन्डिडेट येऊ द्या, त्यांचे तुम्ही शब्द ऐकून घ्या, तुम्हाला जे निर्णय घ्यायचा ते निर्णय घ्या.
अनेक अनेक बेरोजगार तरुण अनेक जिल्ह्यात रोजगारासाठी जातात, त्यांना रोजगार मिळावा. आपली आपण त्यांना रोजगार देणार का मतदारसंघात?
आता विषय कसा, आपल्या भोकरला एम I D C जवळपास पंधरा वर्ष झालं मंजूर होऊन, आतापर्यंत ती चालू झाली. भोकरमध्ये एम I D C आपण निवडून आल्याच्या नंतर पहिलं प्राधान्यानं आपण एम I D C सुरुवात केली. एम I D C तिथं सुरुवात केलं, मतदारसंघामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार आपले बेरोजगार तिथं कामाला लागतील. त्याच्यानंतर मुख्यला सुद्धा आपल्या डोणगावला मजूर हे झालेले आहे. डोणगावचंही अजून एम I D सीचा काही प्रश्न मार्गी लागला लावला नाही आतापर्यंतच्या राजकारणात. त्याच्यामुळे ते तिथल्या एम I D सीचा आपण प्रश्न मार्गी लावून तिथे काही हे लागते, बेरोजगार लोक तिथे सुद्धा कामाला लागतील. त्या पद्धतीने जसं जसं आपल्याला एक एक झाल्याच्या नंतर त्या टप्प्यानं आपल्या मतदारसंघातील लोक इथं पुन्हा किंवा मुंबई इकडे जाण्यापेक्षा आपल्याच मतदारसंघामध्ये कसं आपल्याला जास्तीत जास्त रोजगार निर्मिती करता येईल त्या पद्धतीने आपण निर्मिती करू.
मतदारसंघातील शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्ष झालं पीक विमा मिळाला नाही, याबद्दल आपलं काय धोरण राहील?
आता ह्याच्यामध्ये कसं झालंय, आपण सतत एकाच माणसाला निवडून दिल्यामुळं त्यांचं मतदारसंघावर दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना मतदारसंघामध्ये जे आपले शेतकरी आहेत त्यांना पीक विमा मिळाला काय न मिळाला काय त्यांचे म्हणजे अजिबात त्यांना काही म्हणजे परवडत नाही. त्यामुळं आता जास्तीत जास्त आपण हे झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला कसा पीक विमा मिळता येईल काय नाही त्याचा पाठपुरावा करून आपण शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणाने आपण उभं राहू.
पडले आपले गोंडेकर आहेत, इतर आहेत, तर त्यांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय काय राहील?
काँग्रेस पक्षानं आता जी आमची सात आठ जणांची मागणी आहे, आठ जणांपैकी कोणालाही काँग्रेस पक्षानं उमेदवारी देऊ द्या, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे मी उभं टाकणार. मला जरी नाही मिळाली, पप्पू पाटलाला जरी मिळाली तरी चालते किंवा रावणगावकरला मिळाली तरी चालते, भोसेकरला मिळाली तरी कोण्याही कॅन्डिडेटला आमच्या उमेदवारी मिळू द्या, त्याच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही काँग्रेस पक्षासोबत आहोत आणि काँग्रेस पक्षाचंच काम करतो.